One face center.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग मित्रमंडळींचं या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दिव्यांग स्वावलंबन फिफ्टी थाउजंड लोन स्कीम याविषयी आज या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, कुठली योजना? दिव्यांग स्वावलंबन पन्नास हजार रुपये योजना थेट कर्जाकरिता दिव्यांग लाभार्थ्यांना दिले जाते. आज याविषयीचा हा नवीन व्हिडिओ मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, बघा मित्रांनो, बऱ्याचशा दिव्यांगांना व्यवसाय करायचा आहे, पण त्यांना एक प्रॉपर गायडन्स किंवा सजेस्ट करणारी व्यक्ती मिळत नाही, म्हणून बरेचसे लोक मागे राहिलेले आहेत. याविषयी करता प्रॉपर नॉलेज असणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. सरकारी ज्या काही योजना असतात त्या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतच नाही किंवा अशा गव्हर्नमेंट स्कीम विषयीची अवेअरनेस पसरवली जात नाही, म्हणून महाराष्ट्रातला तमाम दिव्यांग हा मागे राहिलेला आहे. मित्रांनो, ही जी योजना आहे या योजने अंतर्गत दिव्यांग व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. याकरिता हे कर्ज दिव्यांग लाभार्थ्यांना दिलं जातं. व्याजदर अतिशय माफक आहे. दोन टक्के व्याज दराने हे पैसे तुम्हाला मिळतात. परतफेड तुम्हाला करण्याकरिता छत्तीस हप्ते मिळतात, म्हणजेच एकूण तीन वर्षाचा कालावधी तुम्हाला या कर्जेच्या परतफेडीकरिता दिले जातात आणि प्रत्येक हप्त्याला एक हजार तीनशे एकसष्ट किती एक हजार तीनशे एकसष्ट एवढी रक्कम तुम्हाला भरावी लागते. तर याकरिता काय काय डॉक्युमेंट्स लागतात बघा मित्रांनो. या योजनेचा लाभ घेणारा लाभार्थी हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा लागतो. कमीत कमी ही दिव्यांग व्यक्ती महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्ष वास्तव्य काय वास्तव्य केलेलं असावं, हे गरजेचं आहे. ही व्यक्ती कुठल्याही संस्थेकडून कर्ज घेतलेले नसावे, म्हणजे थकबाकी बाकी नसली पाहिजे. याकरिता लागणारे डॉक्युमेंट्स बघा. दिव्यांगांचे युडीआयडी कार्ड, चाळीस किंवा चाळीसहून अधिक अपंगत्व असलेलं प्रमाणपत्र, डोमेशियल म्हणजे तहसील कार्यालयामधून काढलेलं रहिवासी प्रमाणपत्र असायला पाहिजे. ठीक आहे. उत्पन्न दाखला, अर्जदाराचे फोटो, असे बरेचसे काही डॉक्युमेंट्स लागतात. मित्रांनो, ही योजना जरी दिव्यांगांकरिता असेल तर ही योजना तेवढी सोपी नाही मित्रांनो. कुठलीही योजना दिव्यांगांकरिता जेव्हा आणली जाते त्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम क्रिएट केले जातात गव्हर्नमेंटकडून. अशामुळे डिसेबल जे व्यक्ती आहेत म्हणजे दिव्यांग व्यक्ती आहेत या लोकांना या योजनेचा सोप्या पद्धतीने लाभ मिळत नाही मित्रांनो. याविषयीचा अधिक व्हिडिओ तुम्ही बघणारच आहात किंवा तुम्हाला बघायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ही योजना सर्वच प्रकारच्या दिव्यांग लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. काय आहे ही योजना अधिक जाणून घेण्याकरिता वळूया आपण आपल्या या पुढच्या टप्प्याकडे.
नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या शासकीय योजनेबद्दल बोलणार आहोत.
हो, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ म्हणजे M S H F D सीची थेट कर्ज योजना.
आपल्याकडे याचं माहितीपत्रक आहे आणि अर्जाचा नमुना पण आहे. तर यावरच आजचा आपला डीप डाईव्ह.
अगदी. उद्देश हा आहे की महाराष्ट्रातल्या दिव्यांग व्यक्तींना स्वतःचा म्हणजे छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी जी मदत मिळते.
खास करून ही पन्नास हजार रुपयांपर्यंतची जी थेट कर्ज योजना आहे.
बरोबर. तिचं स्वरूप काय आहे, प्रक्रिया कशी आहे आणि त्यातले बारकावे काय आहेत हे समजून घेऊया.
ठीक आहे, मग सुरुवात करूया या योजनेच्या हेतूपासून. काय उद्देश आहे याचा?
मुख्य उद्देश तर दिव्यांग व्यक्तींना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देणं हाच आहे. म्हणजे त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी मदत करणं.
स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहन, बरोबर?
अगदी. आणि भर अशा व्यवसायांवर आहे ज्यात सुरुवातीला खूप जास्त भांडवल लागत नाही.
उदाहरणार्थ?
हम्म, जसं की शिलाई मशीन घेणं असेल किंवा एखादी हातगाडी लावायची असेल, छोटे खाद्यपदार्थ विकायचे असतील.
घरगुती उद्योग किंवा काही दुरुस्तीची सेवा वगैरे.
हो, तसं काही.
पण हे फक्त उदाहरणादाखल आहे, म्हणजे दुसरा कोणताही कायदेशीर व्यवसाय सुरू करता येऊ शकतो.
ओके, पण मग यासाठी पात्र कोण कोण ठरतं? काय आहेत निकष?
काही महत्वाचे निकष आहेत. एक तर अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी हवा.
किती वर्षांपासून?
किमान पंधरा वर्षांचं वास्तव्य आवश्यक आहे. मग दिव्यांगत्व जे आहे ते चाळीस टक्के किंवा जास्त हवं.
आणि त्यासाठी आता ते यू डी डी कार्ड लागतं, बरोबर?
हो, ते आता अनिवार्य आहे. वयाची अट आहे अठरा ते साठ वर्ष.
आणि आर्थिक निकष म्हणजे उत्पन्नाचं वगैरे?
हो, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न तीन लाखांपेक्षा जास्त नसावं. आणि एक महत्वाची गोष्ट.
काय?
अर्जदारानं कुठल्याही बँकेचे किंवा संस्थेचे पैसे थकवलेले नसावेत, म्हणजे तो थकबाकीदार नसावा.
आणि व्यवसायाबद्दल काही अट आहे? अगदी. म्हणजे असे की जो व्यवसाय करायचा आहे त्याचं थोडंफार ज्ञान किंवा अनुभव हवा.
म्हणजे प्रशिक्षण घेतलं असेल तर उत्तम.
अगदी. प्रमाणपत्र असेल तर अजून चांगलं. आणि जर मतिमंद व्यक्ती असेल तर त्यांचे पालक किंवा कायदेशीर प्रतिनिधी अर्ज करू शकतात.
ओके, आता कर्जाच्या रकमेबद्दल बोलूया. जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये मिळू शकतात.
बरोबर.
आणि यात महामंडळाचा वाटा पंच्याण्णव टक्के असतो.
म्हणजे अर्जदाराला फक्त पाच टक्के रक्कम उभारायची आहे. हे तर खूपच चांगलं आहे.
हो ना. आणि त्याहूनही महत्वाचं म्हणजे व्याजदर. तो ऐकून आश्चर्य वाटेल.
किती आहे?
फक्त दोन टक्के प्रतिवर्ष, दसादशे म्हणजे साध्या व्याजाने.
फक्त दोन टक्के?
हो.
खरंच, बाजारातल्या दरांच्या तुलनेत तर हा काहीच नाही.
अगदी. यामुळे परतफेडीचा बोजा खूप कमी राहतो.
पण एक मिनिट, ही पन्नास हजारांची मर्यादा म्हणजे आजकाल एखादा छोटा व्यवसाय सुरू करायला सुद्धा ही रक्कम पुरेशी आहे का?
हा मुद्दा बरोबर आहे. ही रक्कम खरं तर सूक्ष्म उद्योगांसाठी आहे, म्हणजे एकदम छोट्या प्रमाणावर सुरुवात करण्यासाठी.
मोठ्या प्रोजेक्टसाठी नाही आहे ही योजना.
नाही नाही, उद्देश हा आहे की कमीत कमी भांडवलात सुरुवात करता यावी.
समजलं. आणि परतफेड ती कशी करायची?
कर्ज तीन वर्षात फेडायचं आहे, म्हणजे छत्तीस समान मासिक हप्त्यांमध्ये.
हप्ता किती येतो साधारण?
अंदाजे तेराशे एकसष्ट रुपये प्रति महिना. यात व्याज पण आलं. आणि हो, यासाठी पोस्ट डेटेड चेक द्यावे लागतात बँकेत.
तीन वर्षांची मुदत आणि हप्ता पण ठीक वाटतोय, पण सुरुवातीला म्हणजे व्यवसाय लगेच चालेल असं नाही ना?
हां, ती एक अडचण येऊ शकते खरं तर. सुरुवातीला उत्पन्न स्थिर नसतं कधी कधी.
मग हप्ता भरणं थोडं जड जाऊ शकतं काही जणांना, नियोजन करावं लागेल.
बरोबर, प्लॅनिंग महत्वाचं आहे.
आता अर्ज प्रक्रियेकडे वळूया. कागदपत्रांची यादी बरीच मोठी दिसतीये माहितीपत्रकात.
हो, कागदपत्र बरीच लागतात. अर्जदाराची सगळी माहिती, दिव्यांगत्वाचा तपशील.
दिविलेनी सकट.
हो, मग उत्पन्नाचा दाखला लागतो तहसीलदाराचा, वयाचा पुरावा, रहिवासी दाखला, ओळखपत्र म्हणजे आधार किंवा मतदार कार्ड, फोटो.
थांबा थांबा, अजून काय? व्यवसायाबद्दल काय?
हां, जो व्यवसाय करणार आहोत त्याचा तपशीलवार अहवाल लागतो. किती भांडवल लागेल, कशासाठी लागेल वगैरे.
जागेचा पुरावा लागतो, म्हणजे प्रॉपर्टी टॅक्सची पावती, सातबारा किंवा भाडेकरार.
आणि जे सामान किंवा मशीन घेणार असू त्याचं कोटेशन.
हो, ते पण लागतं. आणि एक शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं की आम्ही थकबाकीदार नाही आहोत.
बापरे, यादी मोठी आहे खरंच. आणि काही कागदपत्र मिळवायला वेळ पण लागू शकतो नाही का? जसं की उत्पन्नाचा दाखला.
हे खरंय, सरकारी कामांमध्ये वेळ जातोच थोडा. पण यातला सगळ्यात कळीचा मुद्दा वेगळाच आहे.
तो कोणता?
जामीनदार.
अच्छा, हो, जामीनदारांची अट आहे ना?
हो, आणि ती खूप स्पेसिफिक आहे. दोन जामीनदार लागतात.
आणि ते कसे हवेत?
एक जामीनदार हवा सरकारी किंवा निमसरकारी नोकरीत असलेला कर्मचारी आणि त्याची नोकरी कर्जाच्या तीन वर्षांच्या मुदतीनंतरही शिल्लक असायला हवी.
म्हणजे रिटायरमेंट लगेच नसावी.
फेडलं तर जामीनदार जबाबदार राहतात आणि त्यांच्याकडून वसुली केली जाते.
ही अट म्हणजे अनेकांसाठी खूप मोठी अडचण असू शकते. म्हणजे सरकारी नोकरीवाला आणि मालमत्ता असलेला असे दोन जामीनदार मिळवणं.
अगदी बरोबर. हीच सगळ्यात मोठी अडचण आहे असं अनेकांना वाटतं. कर्जाच्या सुरक्षिततेसाठी ही अट आहे हे समजतं, पण प्रत्यक्षात पात्र असूनही केवळ जामीनदार नाहीत म्हणून अनेक गरजू लोक योजनेपासून दूर राहू शकतात.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर योजना चांगली आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी स्वतःचा व्यवसाय सुरू करायला पन्नास हजार रुपयांपर्यंत कर्ज, फक्त दोन टक्के व्याज आणि स्वतःचा वाटा फक्त पाच टक्के, तीन वर्षांची परतफेड.
निश्चितच. कागदावर योजना खूप आकर्षक आणि मदतीची वाटते, पण जाता जाता एक विचार मनात येतोच की योजनेचा उद्देश कितीही चांगला असला तरी या ज्या जामीनदारांच्या अटी आहेत, विशेषतः सरकारी कर्मचारी आणि मालमत्ताधारक, त्या खऱ्या गरजू व्यक्तींपर्यंत योजनेचा लाभ पोहोचायला किती मोठा अडथळा ठरत असतील.
काय? हा, म्हणजे योजनेची परिणामकारकता आणि पोहोच यावर याचा काय परिणाम होतो हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर विचार करायला हवा.
तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. या व्हिडिओबद्दल काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर खाली कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंटमध्ये जाऊन कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा आणि तुम्हाला कुठल्या योजनेविषयी माहिती हवी आहे त्याविषयी खाली कमेंट करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये एकदम खाली हाईप हे बटन तुम्हाला मिळेल, तर हाईप करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी घेतो रजा आणि पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.